आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पाऊस पडत आहे आणि चिमणी पक्षी आणि सुगरण पक्षी हे चारा खाण्यासाठी आलेले आहेत. पक्ष्यांचे संघर्षमय असे जीवन आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात. आणि पक्षी किती आनंदाने चारा खात आहेत. पक्ष्यांना ऊन, वारा, पाऊस यापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी संघर्ष करावा लागतो आणि पक्षी हे त्यांचं जीवन जगण्यासाठी संघर्ष करत असतात आणि संघर्ष केल्यामुळे त्यांना यश मिळतं आणि ते आनंदी राहतात. तर व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात की पक्षी किती आनंदामध्ये आहेत आणि पाऊस पडल्यामुळे पक्षी पूर्णपणे ओले झालेले आहेत आणि त्यांना उडताही येत नाही, तरीसुद्धा ते चारा खाण्यासाठी आलेले आहेत. आणि पक्ष्यांचं जीवन हे संघर्षमय असतं हे ह्यावरून दिसून येतं. तरीही पक्षी संकटाला घाबरत नाहीत. पाऊस पडत आहे म्हणून पक्षी चारा खाण्यासाठी जर आले नसते आणि त्यांनी विचार केला असता की पाऊस पडत आहे, आपण चारा खाण्यासाठी कशाला जायचं, तरीसुद्धा ते संकटाला कधीही घाबरले नाहीत आणि चारा खाण्यासाठी आलेले आहेत. आणि पक्ष्यांना ऊन, वारा, पाऊस यापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी संघर्ष करावा लागतो आणि स्वतःचं जीवन जगण्यासाठी सुद्धा त्यांना संघर्ष करावा लागतो. पाऊस पडत आहे तरीसुद्धा ते चारा खाण्यासाठी आलेले आहेत आणि पक्ष्यांचे संघर्षमय असे जीवन आपण पाहत आहात. आणि संकट हे कधीही अडचणी अडथळे निर्माण करण्यासाठी कधीही येत नसतात, तर संकट हे नवीन नवीन मार्ग दाखवून जातात आणि जो संकटाला अडचणी न समजता संधीच्या रूपाने जो पाहतो तो जीवनामध्ये यशस्वी होतो. कारण संकट हे संधी देऊन जातात, एक मार्ग देऊन जातात. कारण संकट आल्याशिवाय माणूस प्रयत्न करत नाही आणि जो प्रयत्न करतो तोच जीवनामध्ये यशस्वी होतो. आणि प्रयत्नामध्ये सातत्य असणं खरंच खूप गरजेचं आहे. पाण्याचा एक थेंब वज्रासारख्या कठीण दगडाला सुद्धा फोडू शकतो. त्याचं कारण म्हणजे पाण्याचा थेंब हा सतत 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 दगडावर पडत राहतो आणि त्या सातत्यामुळे कठीण आणि वज्रासारखा दगडसुद्धा फुटतो. त्यामुळे प्रयत्नामध्ये सातत्य असणे खूप गरजेचं असतं आणि पक्ष्यांमध्ये हीच गोष्ट असते सातत्याची. कितीही संकट येऊ, मात्र आपल्या प्रयत्नामध्ये ते सातत्य ठेवतात. जीवनामध्ये आपल्याला यश जरी मिळालं तरी प्रयत्नामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं असतं, तरच आपलं मिळालेलं यश हे टिकून राहतं. आणि जीवनामध्ये अपयश जरी मिळालं तरी अपयशाला खचून न जाता प्रयत्न करत राहायचं, यश नक्कीच मिळतं. त्यामुळे सातत्य ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि निसर्गातील प्रत्येक गोष्ट ही काही ना काही शिकवून जाते. आणि पक्षी हे त्यांचं जीवन हे संघर्षामधूनच शिकत असतात पक्षी. आणि पक्ष्यांचं जीवन जगण्याचा जो संघर्ष आहे तो तो नेहमी अखंडपणे चालूच राहतो.